नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काश्मीरमधील अतिरेकी हल्ल्याच्या शिवसेनेकडून तीव्र निषेध. पाचोरा, 24 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधील पहलगामा येथे दिनांक 22 एप्रिल रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पाचोरा तालुक्याच्या वतीनं जोरदार निषेध नोंदवला आहे. या भ्याड हल्ल्यात निष्पाप भारतीय नागरिकांचे प्राण गेल्यामुळे संपूर्ण देशभरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पाचोऱ्यातील तहसील कार्यालयात श्री किशोर गुणवंतराव बारवकर, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना जळगाव जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदन सादर करत केंद्र सरकारकडे कठोर कारवाईची मागणी केली. भारताच्या या अस्मितेवर हल्ला. निवेदनात स्पष्ट करण्यात आलं की हा हल्ला केवळ काही नागरिकावर नाही, तर भारताच्या अस्मितेवर केलेला आहे. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग असून तो केवळ भूभाग नव्हे, तर भारत मातेचा गौरव आहे. अशा दहशतवादी कृत्यांनी हिंदुस्थानाची एकता डळमळ होणार नाही, उलट राष्ट्रप्रेम अधिक दृढ होईल. केंद्र सरकारकडे कठोर कारवाईची मागणी शिवसेनेने केंद्र सरकारकडे मागणी केली आहे. या हल्ल्याच्या मागे असलेल्या दहशतवाद्यावर कठोर आणि निर्णायक कारवाई करण्यात यावी. देशद्रोही कृत्याचे कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी ठोस धोरण राबवले जावे. या प्रसंगी उपस्थित शिवसैनिकांनी भारत माता की जय आणि दहशतवाद मुर्दाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचा आरोप करत भारत सरकारने तातडीने ठोस पावले उचलावीत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आज तुमच्या मनात जो संताप आहे तोच माझ्याही मनात आहे. सामान्य माणसाच्या स्वप्न काय असतं? एक शांत आयुष्य आणि एकदा तरी काश्मीरला फिरायला जावं. पण ज्या स्वप्नांनी डोळे भरले होते त्याच स्वप्नामध्ये अचानक काळाने प्रवेश केला. 6 दिवसापूर्वी लग्न झालेले एका नवविवाहित जोडपं हनीमूनसाठी काश्मीरला गेलं आणि आज त्या नवविवाहितेने आपल्या जोडीदाराला शेवटचा निरोप दिला. टोह फोडत, काळीज चिरत आणि डोळ्यातून अश्रू वाहिले. दहशतवाद्यांनी विचारले, नाव काय, धर्म काय आणि मग थेट गोळ्याच. सय्यदला सुद्धा माफ केलं नाही आणि इतर 27 निष्पाप पर्यटकांना एका क्षणात उडवलं. विनायक, शुभम, अतुल, प्रशांत यांच्या डोक्यात गोळ्या घालण्यात आल्या. हुशन, अब्दुल, हैदर यांच्यावर लाथांचा वर्षाव. हे सगळं काश्मीरसाठी आले होते, धर्मासाठी नाही. मग हे नेमकं कसला आणि कुठला जिहाद? आज दहशतवाद्यांनी धर्म नाही, मानवता मारली आहे. काश्मीरचा स्वर्ग पुन्हा स्मशानात बदलला गेला आहे आणि इथं एकच प्रश्न उरतो, हे सगळं अजून किती दिवस चालणार आहे का? सामान्य माणूस रोज रोज मरत राहणार का? सत्ता फक्त आश्वासनच देत राहणार का? हे थांबवायला हवं. रक्ताच्या थेंबाची किंमत असेलच हवी. हा आवाज फक्त बातमी नाही, हे आहे वेदनाची, हक्क जर हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात हेच प्रश्न निर्माण झाला असतील तर शेअर करा, बोलवा आणि एकत्र उभा राहा, कारण आता शांत राहणं हेही गुन्हा ठरू शकतं. सामान्य माणूस किती वेळा असंच बळी ठरत राहणार का? आपल्या संरक्षणाची हमी देणारी सत्ता झोपेत आहे का? दहशतवाद्यांच्या बंदुकी समोर सामान्य माणूस इतका असहाय्य का? हे थांबवायला हवं. या प्रत्येक अश्रूंचं उत्तर लागेल, कारण हा फक्त राग नाही, हा आहे जगण्याचा संघर्ष. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.